नमस्कार, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारींनी सत्ताधारी शिवसेनेला मोठा झटका दिलाय. मुंबई महानगरपालिकेच्या आश्रय योजनेसंदर्भात आता लोकायुक्तांकडून चौकशी केली जाणार आहे. बीएमसीच्या आश्रय योजनेत अठराशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपनं केलाय आणि त्या योजनेची चौकशी करावी असं पत्र राज्यपालांनी लोकायुक्तांना दिलंय. नियमांनुसार जर एखाद्या टेंडरसाठी केवळ एका कंपनीकडूनच प्रतिसाद आला असेल तर ते टेंडर पुन्हा घोषित केलं जातं, मात्र तसं केलं गेलं नाही असा आरोप भाजपनं केलाय. आश्रय योजनेअंतर्गत मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी घरं बांधली जात होती, मात्र यामध्ये अठराशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्यामुळे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी एक प्रकारे सत्ताधारी शिवसेनेलाच झटका दिलाय. मुंबई महानगरपालिकेच्या आश्रय योजनेसंदर्भात लोकायुक्तांकडून आता चौकशी केली जाणार आहे. बीएमसीच्या आश्रय योजनेमध्ये अठराशे कोटींचा अठराशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपनं केलाय आणि त्या योजनेची चौकशी करावी असं पत्र राज्यपालांनी लोकायुक्तांना दिलंय. जर एखाद्या नियमानुसार टेंडरसाठी एका कंपनीकडून प्रतिसाद आला असेल तर टेंडर पुन्हा घोषित केलं जातं, मात्र तसं केलं गेलं नाही असा आरोप भाजपनं केलाय. या आश्रय योजनेअंतर्गत मुंबई महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांसाठी घरं बांधली जात होती, मात्र या योजनेत अठराशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपनं केलाय.
सफाई कामगारांसाठी घर बांधण्याकरता मुंबई महानगरपालिकाने निविदा मागवली होती. त्या निविदामध्ये अंदाजित बांधकाम क्षेत्रफल तेहतीस लाख स्क्वेअर फूट आणि बांधकाम खर्च जवळजवळ बाराशे कोटी होता. त्या जागेवर ठेकेदाराने नमूद केलेले क्षेत्रफल seventy nine lakhs square foot आणि खर्च तीन हजार तीनशे कोटी इतका केले. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचे अठराशे चौवालीस कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा निष्पन्न निष्पन्न झाला.
मुंबईतून आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून या संदर्भात माहिती घेऊयात. विशाल, सुरुवातीला मुंबई महानगरपालिकेची आश्रय योजना नेमकी काय आहे हे सांगा आणि यामध्ये राज्यपालांनी जो आरोप केलेला आहे त्याबद्दल.
श्वेता, महानगरपालिकेकडनं आश्रय योजना अशासाठी करण्यात आली होती, ती म्हणजे महापालिकेचे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना या आश्रय योजनेमार्फत घरं जी आहेत ती बांधून देण्यात येणार होती. जवळपास मुंबईतील सहा ठिकाणी ही घरं बांधण्यात येणार होती आणि जवळपास दहा इमारती ज्या आहेत त्या बांधण्यात येणार होत्या. अशा प्रकारची आश्रय योजना होती. याच्यासाठी टेंडर सुद्धा जे आहेत ते काढण्यात आले होते. मात्र भाजप नगरसेवक यांनी आता राज्यपालांना सतरा पानाचं पत्र दिलं आणि या पत्रामध्ये त्यांनी सगळ्या गोष्टींचा उल्लेख जो आहे तो केलेला आहे. टेंडरमध्ये घोटाळा झाल्याचा त्यांनी आरोप जो आहे तो या पत्रातनं त्यांनी राज्यपालांकडे केलेला आहे आणि राज्यपालांनी सुद्धा या पत्राची दखल घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि थेट लोकायुक्तांनाच या प्रकारच्या चौकशीचे निर्देश राज्यपालांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता कुठेतरी शिवसेना वर्सेस पुन्हा एकदा राज्यपाल हा सामना जो आहे तो पुन्हा एकदा maharashtra ला पाहायला मिळताना दिसून येईल, कारण का काही महिन्यांवरतीच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक.
हम्म जी जी विशाल विशाल थोडंसं थांबवते. भाजपचे आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. अतुलजी, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. महानगरपालिकेची जी आश्रय योजना आहे त्यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप तुमचा आहे, तो काय आरोप आहे?
नाही, मुळामध्ये ही आश्रय योजना जी आहे ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना राज्य सरकारने जाहीर केली.
हम्म
त्याच्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांना मालकी तत्वावर घरं देण्याची योजना, पन्नास टक्के खर्च राज्य सरकार उचलणार आणि पन्नास टक्के खर्च महापालिका उचलणार अशी योजना होती.
हम्म हम्म
मुंबईकर मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ती योजना गुंडाळून ठेवली आणि त्याच्याऐवजी सेवा निवासस्थान द्यायचं, म्हणजे थोडक्यात सर्व्हिस क्वार्टर्सच त्यांना पुन्हा बांधून द्यायच्या, हा निर्णय घेतला.
हम्म
हे आमचं पहिलं ऑब्जेक्शन होतं, क्रमांक एक.
जी.
आता या योजनेमध्ये काय केलं, ठिकठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती आहेत ज्या महापालिकेच्या मालकीच्या आहेत. आता एकाच मुंबई शहरामध्ये त्या ठिकाणी त्या पाडून तिथे रिबिल्ड करण्याकरता जे टेंडर यांनी काढलं त्याच्यामध्ये किती व्हेरिएशन यावं, तर दोन हजार सातशे पासून ते पाच हजार रुपयापर्यंत स्क्वेअर फीटाचा रेट हा एकाच योजनेमध्ये वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आला. मुळात सत्तावीसशे रेट सुद्धा जास्ती आहे, पण एवढं व्हेरिएशन कसं? क्रमांक एक.
हम्म
दुसरं, टेंडरिंग जेव्हा होतं आणि एखादी कंपनी जेव्हा टेंडर भरते त्यावेळेला त्याची कॅपॅसिटी किती आहे याच्या आधारावर त्याला टेंडरमध्ये भाग घ्यायचा किंवा घेऊ द्यायचा नाही हे ठरवलं जातं.
हम्म हम्म
एक जी कंपनी आहे त्या कंपनीची कॅपॅसिटी आहे तेराशे कोटीचं बांधकाम करण्याची, त्याच्या तिप्पट बांधकाम करायला त्यांना परवानगी मिळू शकते, पण या कंपनीला पाच पाच ठिकाणची कॉन्ट्रॅक्ट मिळाली.
जी.
त्यातली काही कॉन्ट्रॅक्ट ही विदाऊट अदर कंपनी, म्हणजे एकच यांचंच टेंडर फक्त आलं आणि ते सुद्धा पाच पाच हजार रुपये स्क्वेअर फुटाचा बांधकामाचा खर्च त्यांनी सांगितला.
हम्म
आणि या कंपनीला कुठल्या मंत्र्याचे आशीर्वाद आहेत महाविकास आघाडी सरकारमधल्या, याच्या चौकशीची आम्ही मागणी केली होती. पण आयुक्त मुंबई महानगरपालिकेचे आणि स्टँडिंग कमिटीमधले शिवसेनेचे सदस्य हे केवळ आणि केवळ मातोश्री सांगेल तेवढंच करतात आणि त्याच्यामुळे यातल्या भ्रष्टाचाराची चौकशी करायला त्यांनी नकार दिला.
हम्म
म्हणून आम्ही राज्यपालांकडे तक्रार केली आणि राज्यपालांनी लोकायुक्तांकडे हे सगळं प्रकरण दिलंय आणि यातून यातला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार शंभर टक्के बाहेर येईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
हम्म जी अतुलजी, आपल्या सोबत शिवसेनेचे नेते किशोर तिवारी सुद्धा फोन लाईनवरती आहेत. किशोर तिवारीजी, तुम्ही थेट आरोप ऐकलेले आहेत, घोटाळ्याचा आरोप तुमच्यावरती केलेला आहे भाजपनं आणि चौकशीची मागणी केली आहे, काय प्रतिक्रिया?
नाही, आश्रय योजना ही फार महत्वाची योजना आहे आणि ही योजना बीएमसी म्हणजे शिवसेना सत्तेत असताना होऊ नये याच्यासाठी हे सगळ्या काड्या करणं सुरू आहे.
हम्म
आणि भगतसिंग कोश्यारी हे भाजपचे कार्यकर्ते म्हणून राजभवनाचा भाजपचे कार्यालय म्हणून वापर सुरू आहे. आता मुद्दा आहे की लोकायुक्ताकडे तक्रार करून म्हणजे राज्यपालांनी लोकायुक्ताला चौकशीचे आदेश दिले आहे, मात्र अधिकाराचा दुरुपयोग जर अधिकाऱ्यांनी केला असेल तर त्यांच्यावर होईल.
हम्म
मात्र एक मी सांगतो की या तक्रारीमुळे एक तर आता मी बघितलं की एक महानुभाव तुमच्या इथे बोलत होते की कामही झाली नाही, काही नाही झालं आणि तेराशे कोटी मग त्यांनी म्हटलं, मग पंधराशे कोटी म्हटलं, मग अठराशे चाळीस कोटीचा भ्रष्टाचार म्हटला.
हम्म
तर हे सगळं जे काही आहे तर सगळं राजकीय द्वेषाच्या भावनेतून ही एक अभूतपूर्व आश्रय योजना जी सफाई कर्मचाऱ्यांना येत येत आहे, हा ही योजना थंड्या बस्त्यात टांगण्याची आहे.
हम्म
मला भाजपचं एक मला माहित आहे की ते दलितांच्या विरोधी आहे, वंचितांच्या विरोधी आहे, मात्र सफाई कर्मचाऱ्यांना घरकुल देण्याच्या योजनेला आता चौकशी होईल, दोन चार वर्ष हे काढायचा प्रयत्न करतील.
जी
आता मला सांगा की तुम्ही समजून घ्या, लोकप्रतिनिधी टेंडर प्रक्रियेत नसतात आणि अधिकारी असतात आणि कोणीही हा कोणताही अधिकारी नियमबाह्य काम करत असेल तर लोकायुक्त त्यांच्यावर कारवाई करू शकतात.
हम्म जी
मात्र घर बनली नाही, टेंडरचं पेमेंट झालं नाही आणि काहीही झालं नसताना अठराशे चाळीस कोटी रुपये खाऊन टाकले म्हणायचे, तर हे जे विकृती आहे भाजपची सत्ता गेल्यानंतरची, आणि तर त्याच्यावर कोण इलाज करणार?
बरं बरं.
आणि राज्यपालांनी सुद्धा प्रिमाफेसी सगळं बघायला पाहिजे ना.
जी
आता लोकायुक्त बघतील आणि लोकायुक्तांना जर वाटलं की नियमबाह्य रीतीने काही टेंडर वगैरे देण्यात असतील तर ते अधिकाऱ्यांवर कारवाई करतील.
जी जी किशोर तिवारीजी आणि अतुल भातखळकर दोघांचेही धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात.
मात्र लोक
तर एक प्रकारे या आश्रय योजनेवरून भाजपनं ताशेरे ओढलेत शिवसेनेवरती आणि लोकायुक्तांकडून चौकशीची मागणी केलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेचे नेते म्हणतात की राजभवनाचा वापर हा भाजपचं कार्यालय म्हणून केला जातोय आणि हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येणार आहोत. तुम्ही पाहत राहा मुद्दा महाराष्ट्राचा.